नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विजय करंजकर यांना निवडणुकीसाठी शब्द दिला होता मात्र राजकीय गणित बदलल्यानं ऐनवेळी राजाभाऊ वाजे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेत यामुळे नाराज असलेल्या विजय करंजकर यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांवर राजकीय के आरोप केलेत या आरोपांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी खंडन केलंय बाईक मी बघितली त्यामध्ये त्यांनी सांगितलं अर्ज घेतलेला ते घरातून काय करू करून टाकला पहिला प्रश्न तो आमच्या पक्षाचाच होता आहे दरम्यानच्या काळात ज्या घडामोडी झाल्यात आणि अनेक पक्षाच्या मुख्य नेत्यांना ते भेटलेले आहेत तुमच्या माध्यमातूनच मला कळलेलं आहे आणि आज त्यांनी कबुली दिली की मला मातृश्रीवर बहुत एक वेळा बोलून आलं होतं परंतु त्या वेळ कॅन्सल झाला असं एकाच वेळेस ती वेळ कॅन्सल झाली होती कारण त्या ठिकाणी मुंबई मुंबईवर दिल्लीला साहेब गेले होते आणि इंडिया आघाडीची बैठक होती त्या दिवशी ती वेळ रात्री कळवली किंवा उद्याचे मी परवा दोन तीन दिवसात तुम्हाला बोलवतो पण त्यानंतर दोन वेळा त्यांना बोलवण्यात आलेलं आहे त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे नशीब आधी तर म्हणत होते की मला बोलवणं आलंच नाही आता ते कबुली देतात की बोलवणं आलं होतं त्यांनी राजकीय भूमिका अतिशय त्यांनी प्रांजलपणा मांडली पाहिजे तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे तुम्हाला कुठल्या पक्षावर जायचं आहे किंवा कुठल्या पक्षात तुम्हाला ठामपणे राहायचं आहे एकीकडे म्हणायचं माझ्या उद्धव ठाकरेंवरती फार निष्ठा आहे जर निष्ठा आहे तर दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना का भेटावा ही विसंगती कुठेतरी दिसते त्यांच्या मनातला गोंधळ जो आहे ती अवस्था जी आहे ती सांगून जाते कळत न कळत की काहीतरी चाललेली हालचाली चालते